मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया काम चालू है या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया या चित्रपटाची एवढी चर्चा का होत आहे आणि जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला झी फायवर हा चित्रपट रिलीज झाला आहे. मित्रांनो, सत्य घटनेवर आधारित या चित्रपटाची कथा सांगलीतील मनोज पाटील या एका सर्वसामान्य माणसाची आहे. मनोज, त्याची पत्नी आणि त्याची दहा वर्षाची मुलगी गर्विता यांचं लहान कुटुंब सांगली जिल्ह्यात अगदी आनंदात राहत असतं. मनोज एका हॉटेलमध्ये मॅनेजर या पदावर कार्यरत असतो. मनोजची मुलगी गर्विता अभ्यासात आणि खेळात निपुण असते. गर्विता खेळामध्ये लोकप्रिय मानला जाणारा खेळ क्रिकेट अगदी चांगल्या प्रकारे खेळते. त्यामुळे मनोज आपल्या मुलीला क्रिकेटर बनवण्याचं स्वप्न पाहतो आणि आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गर्विता देखील खूप मेहनत करते. मित्रांनो, एका दिवशी मनोज आणि त्याची मुलगी त्यांच्या स्कूटीवरून घरी येत असतात, परंतु रस्त्यामध्ये असलेल्या खड्ड्यावरून मनोजची स्कूटी गेल्यामुळे त्याचं नियंत्रण सुटतं आणि ते पडतात. मनोजने हेल्मेट घातलेलं असल्यामुळे तो बचावतो, परंतु या अपघातात गर्विताच्या डोक्याला जबर मार बसतो आणि यामध्ये तिचा मृत्यू होतो. मुलीच्या अकाली मृत्यूमुळे मनोज आणि त्याच्या पत्नीला जबरदस्त धक्का बसतो. कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे रस्त्यावर खड्डे पडत आहेत हे समजल्यानंतर मनोज त्या कॉन्ट्रॅक्टरला मारण्यासाठी जातो, परंतु कॉन्ट्रॅक्टरच्या मुलीकडे पाहून मनोज त्याला मारण्यात असमर्थ ठरतो. जे माझ्यासोबत झालं ते दुसऱ्यासोबत होऊ नये म्हणून मनोज तेव्हापासून आजपर्यंत रस्त्यावरील खड्डे बुजत आहे. अशी आहे चित्रपटाची जबरदस्त स्टोरी. त्यामुळे जबरदस्त स्टोरी हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, राजपाल यादवने या चित्रपटात मनोजचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, एरवी आपण राजपालला फक्त कॉमेडी चित्रपटात पाहिलं आहे, परंतु काम चालू है या चित्रपटाच्या अनुषंगाने राजपालने प्रथमच एका बायोपिक चित्रपटामध्ये काम केलं आहे. राजपालने मनोजचा रोल अगदी चांगल्या प्रकारे साकारला आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, माझ्याकडून या चित्रपटाला पाचपैकी चार स्टार्स. तर मित्रांनो, आपण काम चालू है हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.